हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा ब्लाऊज बघणार आहोत. मी आरी वर्क केलेला आहे घरच्या घरी. तर कसा ब्लाऊज वाटतोय तुम्हाला बघा आणि मला कमेंट करा. कुठलाही माझा क्लास झालेला नाही आहे. मी आरी वर्कचा ब्लाऊज तयार केलेला आहे. हा दुसरा तिसरा ब्लाऊज आहे माझा, मी स्वतःच्या ब्लाऊजला केलेला आहे. तर आता आपण मापे बघून घेऊया. स्क्रीनवरती मापे आहेत तर सगळे तुम्ही बघा. आणि हा माझ्या स्वतःचा ब्लाऊज आहे, तर सगळे मापे मी तुम्हाला देणार आहे. तर इथे बघा, गळा सगळ्यात जास्त ब्रॉड घेतलेला आहे मी आणि चौकोनी केलेला आहे. म्हणजे जसा मला गळा आवडतो तसा मी घेतलेला आहे. असे गोल वगैरे वेगवेगळे भरपूर झालेले आहेत, तर पण हा गळा मला छान बसतो म्हणून मी आपला हा चौकोनी गळा केलेला आहे. तर आता बघा, उंची आपल्याला 14 ठेवायची आहे. तर उंची आपली 14, 1 इंच आपल्याला मिसळायचा आहे, म्हणजे 15 घ्यायचा आहे पूर्ण ब्लाऊज आपली. 1 इंच इकडं तिकडं जातं आपलं, म्हणजे फिटिंग करण्यासाठी इकडं तिकडे, खालच्या साईडला थोडा, वरच्या साईडला थोडा. तर आता मी गोल्डन कपड्याची पायपिंग करणार होते, पण नाही केलेली, कारण की दाब टिच करून घेतलेली आहे, जेणेकरून एकदम पातळ अशी फिनिशिंग आली पाहिजे आणि त्याच्यावरती मग मला ते आरीवर्क करायला सोपं जाईल म्हणून. तर अशा पद्धतीने मी दाब टिच करत आहे. अस्तर कट केलेला आहे आणि आता बघा, कट करून मी तो कपडा मधला जो कपडा आहे तो काढत आहे. आणि दोन ठिकाणी फक्त नॉचेस द्यायचे आहेत. तुम्ही तो गुलाबी ब्लाऊज बघितलेला आहे, चॅनलवर अपलोड आहे त्याचा व्हिडिओ, तो त्यांचाच आहे, तो कस्टमरचा. तर त्याचा पण चौकोनीच गळा आहे. तर कसला सुंदर ब्लाऊज बसलेला आहे त्यांना आणि झालाय पण छान. आणि एकदम बोटनेकचं गळे दिलेले होते, पण सुंदर त्यांना आवडत नाही बोटनेकचं, म्हणून मग मला तसं सांगितलं होतं. त्यामुळं गोल्डन कपड्याची पायपिंग करून मी ते पॅच साईडला लावून असे दिलेले आहेत. ती लेस होती ती, तर छानच ब्लाऊज झाला आहे तो. तर तो व्हिडिओ अपलोड आहे, तुम्ही बघा. तो 40 साईजचा ब्लाऊज आहे, तर तो सुद्धा बघा मैत्रिणींनो. इथे आपण दाब टिच करून घेत आहोत. दोन कॉर्नर असतात तिथं आपल्याला हे करायचं आहे, नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. आणि प्रत्येक ब्लाऊजला हे अशा पद्धतीने मी पट्टी लावत असते. पाठीच्या साईडला पट्टी लावली आणि आतमध्ये फोल्ड करून हात शिलाई करा किंवा मग तुम्ही तुरपाई करा. तर मी इथं तुरपाई केलेली आहे माझ्या ब्लाऊजला.
कधी कधी टीप पण मारत असते मी. बघा अशा पद्धतीने मोठी अशी पट्टी घ्यायची. ही पट्टी लावल्याने काय होतं, कारण की आपला ब्लाऊज पाठवून उचलत नाही. आता काही कस्टमरला कसं असतं, छातीचा भाग जास्त असतो समोरच्या साईडला, काहींना मीडियम असतो. ते मीडियम लोकांना कसं तुम्ही जरी नाही तुरपाई केली आणि डायरेक्ट असं फोल्ड केलं तरी पण चालतं, पण ही तुम्ही पट्टी लावली ना तर खूप छान ब्लाऊज बसतो. तर ही प्रत्येक ब्लाऊजला मी लावते, तुम्ही लावत नसाल तर नक्की लावा, काय नाही 10 मिनिटाचं काम आहे ते. आता इथे बघा ते करून झालं माझं आणि आता मी तो सेपरेट व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. आता ही शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे. हे ब्लाऊजचं मी जे करत आहे खूप वेळ लागलेला आहे मला. 3-3 मणीची ती डिझाईन करा खालच्या साईडला, उगाच असं वाटलं केलं, पण आता जाऊ द्या, छान वाटतंय ब्लाऊज, मस्त झाला आहे माझा. तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करा आणि मी घालून पण दाखवेल. तर मस्त लुक आलेला आहे, पाठी मागून पण छान झालेला आहे. तर ही बघा वर्क करायला मला खूप 2-4 दिवस लागलेला आहेत पाठीचा आणि हाताला. तर अशा पद्धतीने मी करून घेत आहे, काही लाईव्हमध्ये पण दाखवलेला आहे मी. आणि आता हा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित मी दाखवलेला आहे, पुढं पण तुम्हाला मी सांगतच आहे. तर खालून बघा अशा पद्धतीने 3-3 मणी लावून मी खालच्या साईडला नॉट मारत आहे आणि मग छान असा लुक आलेला आहे आपल्या ब्लाऊजला, स्लीवला. तर इथे आपल्याला जो समोरचा भाग आहे, समोरचा 4 टक्स ब्लाऊज आहे हा, तर त्याच्यासाठी आपण हुकलूकची पट्टी लावायची राहिली आहे, ती लावत आहे मी. दाब टीच करून आतमध्ये फोल्ड करायचा आहे, फोल्ड करून एक शिलाई मारायची, एक मारा दोन मारा तुमची मर्जी. मी एक दोन मारलेले आहेत. बघा सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे आणि 2 शिलाई मारून घेतल्यात मी. आणि आता मी माझ्या स्वतःचा समोरच्या साईडला गळा एकदम कमीच ठेवत असते मी, हेल्दी चेस्ट असल्यामुळे. तर आता उंची बरोबर आहे, मग आता आपण गळ्याची फिनिशिंग करून घेऊया. गळ्याला 2.5 इंच घेतलेला आहे आणि सेप दिलेला आहे बघा. आणि आता डायरेक्ट पट्टी लावून घेतलेली आहे आणि ते आता मी आलेली आहे स्लीव जॉईन करण्यासाठी. आता मागचा पुढचा भाग तो जोडून घेतलेला आहे मी. 14 उंची आहे तर त्या पद्धतीने उंची घेतलेली आहे. आणि इथे आपल्याला मध्य काढायचा आहे, जसं मी वर्क केलेला आहे ते पॅच सगळे आले पाहिजे म्हणून. तर अशा पद्धतीने जोडून बघायची बाही आपली. तर गळा माझा एकदम पाठचा 10 इंच आहे, त्यासाठी मी इथे शोल्डर फक्त घेतलेला आहे मी 5.5 इंच, ठीक आहे. तर जसा आपला पाठीमागचा गळा मोठा असतो ना त्या पद्धतीने आपला शोल्डरसुद्धा कमी होतो मैत्रिणींनो, आणि मग तो मागं गळा असा फैलतो, त्यामुळं मग असा परफेक्ट हा ब्लाऊज बसलेला आहे आणि मी घालून वेअर करून तुम्हाला दाखवेल, ठीक आहे.
तर हे मापे तुम्ही यूज करा आणि किती पण मापाचे ब्लाऊज येऊ द्या, तुमचे ब्लाऊज बिघडणार नाही कधीच. मापानुसारच आपण घ्यायचा आहे. तुम्ही कमेंट करून मला विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेल. आता बघा इथे मी स्लीव जॉईन करून झाल्यानंतर आता फिटिंग वगैरे करून घेते. आता ही स्लीव जॉईन करत आहे मी दुसरी. आता लगेच फिटिंग करून घेणार आहे. फिटिंगचे मापे टाकून घ्यायचे तुम्ही, जे काही तुमचे मापे आहेत ते तुम्ही फिटिंगचे टाकून घ्यायचे आहेत. आता बघा सुईचेच कपडे ठेवलेले आहेत, खालचा सुईचा वरचा पण. आता हे जे वर्क केलेलं आहे ते सुईला खूप असं सुया तुटतात, त्यामुळं मग मी जरा कमी केलेलं आहे. बघा फिटिंगच्या साईडला थोडंसं कमीच केलेलं आहे मी. फिटिंगला मग ते लई असं हे होतं, जाड जाड होतो असं साईडला. मग आता बघा सेम असा कपडा कट करायचा आहे. आणि फुल बस्ट, लोअर बेस्ट आणि कंबर याच्यामध्ये माझा खूप फरक आहे, त्यामुळं थोडीशी इथं बगलेमध्ये वरती आल्यावरती थोडंसं आतमध्ये क्रॉस थोडं घ्यायला लागतं, नाही तर बाकी मग फिटिंग व्यवस्थित प्रॉपर वरती सरळ येते. बघा इथे सरळच येते. आणि आता ह्या ब्लाऊजला बघा मी एकदम कमी कपडा ठेवला आहे आतून, 1.5 इंच घेतला होता, फक्त 1च इंच राहिलेला आहे. बघा आता फोल्ड करून कटिंग करून गेलेला आहे, तर मग 1 इंच मी फक्त ठेवलेला आहे. मला पण काही दिवसामध्ये लूज वगैरे करायला लागतं ब्लाऊज किंवा मग फिटिंग करायला लागतं, अशी पद्धत हो म्हणजे अशी वेळ येते कधी कधी, बॉडीमध्ये चेंजेस होतात. आता इथे 5.5 6 इंच 5.75 इंच जवळजवळ आपली आहे बाहीची फिटिंग, म्हणजे पुढच्या साईडची, त्या ती मी करून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वर्क घरच्या घरी करू शकता मैत्रिणींनो. घातल्यानंतर खूप सुंदर असा ब्लाऊजचा लुक आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता फिटिंग झालेली आहे आपली. आता कुठले व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत ते मला कमेंट करून सांगा. आणि लाईव्ह पण येत असते मी कधी कधी, काय रेकॉर्डिंगचे व्हिडिओ असतात ते तुम्ही बघू शकता आणि शिकू शकता मैत्रिणींनो. खूप सगळ्या मैत्रिणी असतात, लाईव्ह असतात, असे शिकवतात, तर ते तुम्ही बघा. आता इथे कुठे थोडंसं लूज वगैरे झालं असेल ते मी टक करून घेत आहे. आणि अशी फायनल आता पाठीची बघा डिझाईन अशी केलेली आहे, किती सुंदर दिसत आहे बघा. मला तर खूप आवडते. आता तुम्हाला आवडले की नाही मला कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. छान लुक आलेला आहे ब्लाऊजला, सुंदर असा आपला ब्लाऊज इथे तयार झालेला आहे.
तर इथे पण मी तुम्हाला दाखवत आहे, ज्या खालच्या साईडला मणी लावलेल्या आहेत त्या बघू शकता. सगळं सामान मी आणून ठेवलेलं आहे. मला अजिबात वेळच नाही मिळत ब्लाऊज स्वतःचे असे डिझाईन करायचे वगैरे, नाही तर भरपूर मला वेळ असला तर मी करेन छान छान असे डिझाईन आणि क्लास पण करू शकते, पण मला कमरेचा खूप त्रास आहे, कंबर खूप दुखते माझी, म्हणून मग मी हे क्लास वगैरे काही करत नाही कशाचं आरीवर्क. बाकी माझं सगळं व्यवस्थित शिवण क्लास सगळं झालेलं आहे माझं. तर मैत्रिणींनो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ब्लाऊज आवडला तर नक्की कमेंट करा. छान असा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता रक्षाबंधनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता हा व्हिडिओ अपलोड करेल उद्या. चला मैत्रिणींनो, बाय.